नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आत्ता वाजले सकाळचे साडेपाच आणि बघू शकता किती अंधार आहे. आणि माझ्या अंगणात झाडू वगैरे मारून झाला होता, पाणी पण मारलं गेलो होतं. आता काढते मी रांगोळी. तर रांगोळी सिम्पलच काढते आणि डेली काढायच्या म्हटल्या की डिझाईन पण एवढ्या येत नाही, म्हणून ही अशी सिम्पल रांगोळी काढली आणि छान पण वाटते. त्यानंतर मी अंगणात झाडू वगैरे मारते, तेवढ्यात जयूची पण आंघोळ वगैरे झाली होती आणि ती इकडे करते तुळशीची पूजा. आणि आणि मी आत्तापर्यंत माझं शूट करत होते, पण आमचं कसं आहे, तिची लवकर आता मी अंगणात झाडू वगैरे मारते, मग अंगणात एवढं अंगण आहे, परत झाडू मारायचं, पाणी मारायचं, मला थोडासा उशीर होऊन जातो. मग तिची जर लवकर आंघोळ झाली ना, मग ती पूजा करून घेते. माझी लवकर झाली तर मी पूजा करून घेते, पण ती जेव्हा ती पूजा करते तेव्हा मी शूट करायला नसते, म्हणून मी आजच शूट करते तिचं. आणि तिची ही तुळशीची पूजा वगैरे झाली. माझे पण अंगणात सगळं आवरून झालं होतं. घरात आले, आंघोळ वगैरे केली आणि तेवढ्यात बघते काय मॅडम उठल्या होत्या आणि ती एकदम छान अशा मूडमध्ये होती. आज ब्लॉगकडे पण छान बघत होती आणि <laughs> इशू तिला हाय करायला लावते, कारण इशू पण आज थोडीशी लवकर उठली. तिला पण आज रेवासोबत खेळायचं होतं, कारण असं होतं की रेवा आज जाते गावाला, तर तिला भेटणार नव्हती आठ दिवस आठ दहा दिवसासाठी. म्हणजे रेवा जोपर्यंत तोपर्यंत इशूलाही मस्ती करता येणार नाही, म्हणून ती आज लवकर उठली, तिच्यासोबत टाईम स्पेंड केला तिने. त्यानंतर रेवा आणि जयूची मस्ती चालू होती आणि खूप छान ते एकमेकांसोबत टाईम स्पेंड करता. आणि इकडे मी आज आहे त्या इशूला आलू मटरची भाजी बनवली होती आणि तिला असं बटाट्याची भाजी आवडते, पण आज ती म्हटली की मम्मा आलू मटर बनव, तर ही भाजी पण खूप छान झाली होती. आणि मला आज वेळ नव्हता, कारण बाकीचं आवरायचं होतं. परत दहाना पोहे पण बनवलं आणि बाकीचं इशूचा टिफिन वगैरे. तर म्हटलं आई तुम्ही पूजा करून घ्या, कारण आई ही आज घरीच होत्या, म्हणून आईनी घरातली पूजा वगैरे केली. त्यानंतर हे तिघंजण म्हणजे जयू, रेवा आणि इशू तिघंजण बसले. इशू दूध वगैरे घेत होती आणि त्यानंतर इशू पूर्ण रेडी झाली, मग स्कूलला गेली. आणि तेवढ्यात मॅडम पण झोपल्या, रेवा मॅडम. आणि आधी इशूच्या पोळ्या वगैरे करून दिल्या आणि तिचा टिफिन पॅक केला, कारण तिची बस ल उ आता उशिरा येते, म्हणजे आधी आठला यायची, मग आम्ही पटकन आधी इशूचं करायचं, म्हणजे तिचा टिफिन, तिची तयारी. पण आता कसं झालं आहे, आता तिची बस लेट येते ना, म्हणून आम्ही आधी सगळी कामं आवरतो, मग तिचा टिफिन लेट करतो आणि काय रोज काही ना काही होऊनच जातं. काल पण ती बस निघून चालली होती, पण पटकन गेली इशू पळत, कारण तुम्हाला सांगितलं मी सगळी कामं आधी, मग इशूची तयारी होते. आज तसं नाही केलं, आज इशूला रेडी केलं आधी, मग माझ्या पोळ्या कणिक वगैरे मळून घेतलं होतं, पण इशूच्या पोळ्या वगैरे केल्या, मग मी करायला घेतल्या बाकीच्या पोळ्या. आणि आई आज छान अशा रेवाला उन्हात पण घेऊन बसल्या होत्या, कारण थंडी पण खूप आहे आणि रेवा हीच जास्त मिस करते जेव्हा आई शेतात जातात तेव्हा. आणि आज आहे तर वांग्याची भाजी आणि पोळ्या बनवल्या होत्या, इशूला आलू मटर बनवलं. त्यानंतर तुम्हाला मी बोललीच की जयू आज जाते गावाला, ती जाते प्रतापूरला.
आणि खूप दिवस झाले ती दीपावलीपासून गेलीच नव्हती, तर ती आता म्हटली की जायचं आहे असं. आणि कृष्णा पण इकडे आला होता जयूला आणि रेवाला भेटायला, कारण त्यालाही रेवा भेटणार नाही. आणि त्याची रुटीन कशी येते, तो जेव्हा स्कूल जातो ना तर सकाळी तो कंटिन्यू तिला रेवाला भेटायला येतोच आणि तिला भेटूनच तो स्कूलला जातो. त्याची स्कूल थोडीशी लेट आहे, दहा वाजता जातो तो स्कूलला. आणि आईने तिला रेवाला आहे तर बाहेर खाऊ वगैरे घातलं, थोडंसं फिरून आणलं आणि मग आता घरात आणलं. आणि बघा किती छान मूडमध्ये. आणि असं कसं असतं, मी आणि जयू राहिलो ना तर ती घरातच कंटिन्यू घरातच, म्हणून ती पण थोडीशी बोर होऊन जाते आणि चिडचिड पण खूप करते. परत ती खाऊ घालतो ना ते पण ती व्यवस्थित खात नाही, आम्हाला पण थोडासा त्रास देते, जयूला अजून जास्त त्रास देते, कारण जयूला कुठंच जाऊ देते नाही. तिच्या तिला असं वाटतं मम्मा समोरच पाहिजे. आणि आई घरी असल्या ना की ती जयूलाही त्रास देत नाही, मलाही देत नाही. मस्त आई तिला बाहेर घेऊन जाता, मस्त खेळवता. आणि त्यानंतर मी सगळं आवरलं आणि ज- तिची थोडीशी मस्ती वगैरे केली बाहेर, थोडी थकून गेली होती, लगेच झोपली ती. जयूने फक्त शर्ट वगैरे घातलं, थोडं ती झोपली होती. त्यानंतर उठली, तिने जयूने तिला पूर्ण रेडी केलं आणि किती क्यूट दिसते बघा, एकदम क्यूट डॉलसारखी दिसते रेवा. आणि त्यानंतर तिच्यासोबत म्हणजे तिला समजलं की गावाला जातो असं म्हणून एकदम शांत झाली होती ती. तर आई तिला बस बसवायला गेल्या बाईकवर, जयूजवळ दिलं. आणि त्याच्यानंतर मला पण थोडंसं जास्तच त्रास होत होता. मला तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये बोलली की मला बरं नव्हतं म्हणून मी याच्यापुढे ब्लॉग शूट केलाच नाही. तर असा होता हा ब्लॉग. कसा वाटला ब्लॉग हे कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय.